Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राजापूर शहराला पुराचा फटका बसला होता. अनेकांचे मोठे नुकसान या पुरामुळे झाले आहे. या नुकसानग्रस्त भागाची आज खासदार राणे यांनी पाहणी केली आहे. माजी खासदार निलेश राणे, काँग्रेसच्या माजी आमदार हुसबानो खलिफे, प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घोषणा केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अल्प उत्पादन गटातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना राज्य सरकार महिन्याला 1,500 रुपये आर्थिक मदत देणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये महिलांची प्रचंड गर्दी झाली आहे. आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बुधवारी काही तासासाठी दिल्लीला जाणार आहे. ते एका कृषी सन्मान सोहळ्यासाठी दिल्लीला जाणार असले तरी यावेळी त्यांच्या भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी होणाऱ्या गाठीभेटीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दिल्लीतील कार्यक्रम आटोपल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा तब्बल 2.5 तासाचा वेळ राखून ठेवण्यात आला आहे. याच वेळेत एकनाथ शिंदे हे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना भेटतील असं सांगितलं जात आहे. मराठवाडा जिल्ह्यातील एकूण 4 जिल्हे तसेच विदर्भातील एका जिल्ह्यात आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले. पहाटे या धरणीकंपामुळे मराठवाड्यात काही काळासाठी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याच भूकंपाचा काही व्हिडिओ आता समोर आलाय. या भूकंपात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान भूकंपाचे धक्के आणि पाऊस तसेच हवामान याच्यातील संबंधित हवामान अभ्यास पंजाबराव डख यांनी तातडीने एक व्हिडिओ पोस्ट करून माहिती दिली आहे. राज्यात विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही भागात मुसळधार पावसामुळे जीव देखील गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे 39 दिवसात 28 बळी गेल्याची घटना घडली आहे, तर अनेक शेतकऱ्यांची जनावरे देखील दगावली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय, या कवितेमधील अनुभव सोमवारच्या पावसाने जिवंत केलाय. मंगळवारी रेड अलर्ट जारी झाल्याने शाळांना सुट्टी मिळाली, मात्र पाऊसच पडला नाही, शाळेची सुट्टी वाया गेली अशी भावना शिक्षकांसह विद्यार्थी आणि पालकवर्गात व्यक्त केली जाते. महिना उलटला तरी समाधानकारक पाऊस शहराला झाला नाही, परंतु मंगळवारी शहरात पावसाने दांडी मारली. हवामान खात्याच्या रेड अलर्टमुळे शासनाने ठाणे शहरातील शाळांना सुट्टी जाहीर केली. एकही कुणबी नोंद रद्द केली तर 288 उमेदवार पाडले म्हणून समजा. छगन भुजबळांचे ऐकून काम करू नका, मराठ्यांची लेकरं अधिकारी झाले तुम्हाला पावत नाही का, असा खडा सवाल उपस्थित करीत मराठा आरक्षक लढ्याचे नेते मनोज जरांगे यांनी सरकारला आव्हान दिलंय. मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचे मंगळवारी लातूरात आगमन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित हजारो जनसमुदायासमोर जरांगे पाटील म्हणाले, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, त्यातून कोणी राहिलेच तर त्यांना आरक्षण द्या अशी आमची मागणी आहे. ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना अर्थात मागेल त्यास प्रमाणपत्र द्यावे, सरकारने तसेच आश्वासन दिले आहे. राज्यात गेल्या काही महिन्यापासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलंय. या पार्श्वभूमीवर मंगळवारी संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती, पण या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार घातला. विधानसभेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या सभेला उपस्थित राहणार नसल्याचं सांगितलंय. तसेच विधान परिषदेचे ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी देखील या आधी सभांना बोलवलं नाही, पण या सभेमध्ये काय तोडगा काढणार असा सवाल करत सभेला जाणार नसल्याचं सांगितलंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलेच यश मिळाले. त्यानंतर आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते आमदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत परतण्यास इच्छुक असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर शरद पवार यांनी सूचक विधान केलं.
लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेतून वंचित बहुजन आघाडीमध्ये गेलेल्या वसंत मोरे यांनी आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री बंगल्यावर वसंत मोरे यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी वसंत मोरे यांनी शिवबंधन बांधत हाती मशाल घेतली. वसंत मोरे यांच्यासह मनसेचे 17 शाखा अध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष, पर्यावरण सेनेचे अनेक पदाधिकारी, वाहतूक सेनेचे पदाधिकारी, माथाडीचे पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी वसंत मोरे यांचं स्वागत केलं आणि मनसेला अप्रत्यक्षरित्या टोला लगावलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.